मोदी साहेबांना का मतदान करायचं हे आपण सांगितलं, पण मी आपल्याला खात्रीने सांगू शकतोय, एखादा पॉइंट आपल्याकडनं विसरल पण समोरची जनता विसरणार नाहीत. आपल्यापेक्षा अधिकच त्यांना माहिती आहे की मोदी साहेबांना का मतदान करायचं. आपल्याला वाटतं की आपल्याला सर्वांना कळतंय. आम्ही ज्या ज्या वेळेस भाषण करत असतो आम्हाला असं वाटतं की सर्व गोष्टीचं ज्ञान आम्हाला आहे. मी आता मंत्री महोदयांना दाखवत होतो, मला मोबाईलवर एक मेसेज आला. आपल्याचपैकी एका कार्यकर्त्यांनी मोबाईल मधला मला एक मेसेज पाठवला. मी मंत्री महोदयांना दाखवलं, बघा साहेब लोक काय म्हणतात. सहज बेद्रे साहेबांनी बोलत असताना सांगितलं की हा कार्यक्रम काय आहे महायुतीचा, की कार्यकर्त्यांचा मिलाप करण्यासाठी आहे आणि सुधाकर शृंगारे यांना निवडून देण्यासाठी आहे. पण तो मेसेज असं सांगत होता की भैया आमचा मिलाप झालेला आहे, आम्ही सर्वजण मोदीजीसाठी एकत्रित आलोय, तुम्ही व्यासपीठाचे एकत्रित या, मताची लीड अधिक तुम्हाला भेटेल. सर्वांनी ठरवलंय आता मोदी साहेबांची गरज आपल्याला आहे. म्हणजे इथं बसणाऱ्या मंडळींच्या मनामध्ये, हृदयामध्ये, त्यांच्या मनामध्ये हृदयामध्ये निश्चितपणे ठरलंय की आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचं. आता आपण सर्वांनी एकत्रित या कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जायचं. बाबासाहेब पाटील साहेबांनी, आमदार साहेबांनी एक फार महत्वाची गोष्ट सांगितली की माणसाच्या जीवनामध्ये पैसा मोठा नसतोय, माणसाच्या जीवनामध्ये जर सर्वात महत्वाचं जर काय असेल तर ते वेळ असतीये. आणि प्रत्येक माणसाच्या जीवनातली वेळ जर कोणी वाचवण्याचं काम आणि जी काही वेळ आपली जे वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांनी केलेलं आहे. आपल्याला आठवत असेल आमदार साहेब, ज्यावेळेस आपण पहिल्या टर्म मध्ये सत्तेमध्ये असताना सरकारमध्ये त्यावेळेस तुम्ही होतात, पण काँग्रेस सोबत सरकारमध्ये होतात आणि ह्या रस्त्याचं काम चालू होतं. या जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख होते. आपलं हे रस्त्याचं काम त्यांनी थांबवलं का नाही? हे काम होऊ दिलं नाही. अनेक अडचणी आल्या. 2.5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये असताना देखील, मंत्री महोदय बरोबर आहे का नाही, तुम्ही सत्तेमध्ये असताना देखील केंद्राने दिलेला निधी आपल्याला रस्त्याचं काम आज आपण विसरून गेलो, रस्ता चांगला झालाय आपल्याला दिसतोय, पण त्याच्या आधीच्या 2.5 वर्ष आपण आठवा, सर्वात अधिक ऍक्सिडेंट झाले, सर्वात अधिक लोकांचा मृत्यू या भागामध्ये झाला. आपण आमदार म्हणून आपल्याला आंदोलन करावं लागलं, नांदेडला जावं लागलं. नांदेडला आंदोलन करून आपण त्या ठिकाणी आपण सांगितलं की हा रस्त्याचं काम चालू करा. पण 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि इथले पालकमंत्री अमित देशमुख होते. हा रस्ता अडचणीत राहिला, हा काम पूर्ण होऊ शकलं नाही. साहेब, आता अहमदपूरच्या जनतेने विसरू नाही.
की ज्या दिवशी सरकार बदललं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, परत एकदा या राज्यामध्ये शिवशाहीचं सरकार आलं आणि शिंदे साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर आपली सर्वांची युती झाली. 8 दिवसाच्या आत सर्व यंत्रणा माननीय गडकरी साहेबांनी बैठक बोलवली. यापूर्वी गडकरी साहेब बैठक बोलवायचे, आम्ही विधानसभेत होतो, सोबत होतो. पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस डीपीडीसीची बैठक होते ती मला आठवतोय आपला विषय. आम्ही देशमुखांच्या समोर आपण अनेकदा बोललात की रस्त्याचं काम चालू होत नाही, मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवायला पाहिजे, गडकरी साहेब बैठक बोलवतात, मुख्यमंत्री येत नाहीत. या प्रकारचं 2.5 वर्ष सरकार चालू होतं. पण त्याच्यानंतर जसं सरकार बदलल्यानंतर इथं एकनाथ शिंदे साहेब आले, अजितदादा आले आणि गडकरी साहेबांनी बैठक बोलवली. किती वेळ लागला हो? ज्या गोष्टीला 2.5 वर्ष लागले, गडकरी साहेबांनी 2.5 मिनिटांमध्ये ते पूर्ण केलं आणि आपल्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी चालू झालं. असं नेतृत्व आहे गडकरी साहेबांसारखं, ज्या नेतृत्वाने आपल्याला या ठिकाणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी दिला. मला तर त्याच्या पुढे जाऊन आपल्याला विनंती करायची, मला आपल्या सर्वांना विनंती करायची की सुधाकर शृंगारे साहेब हे उमेदवार एक कोणत्या गावचे? तो उमेदवार कुणाचे आहेत? अहो, एखाद्या गावचा उमेदवार आला, गावातले सगळे मतभेद बाजूला ठेवतो आणि सर्वजण एकत्रित होतो आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतो का नाही? मला आता कोणतरी सांगितलं की डॉक्टर लोक प्रचार करायला लागलेत. का डॉक्टर लोक प्रचार करायला लागलेत म्हटले? कारण डॉक्टर उमेदवार आलाय म्हणून डॉक्टर लोक प्रचार करायला लागले असं सांगितलं. असंच काहीतरी नाही बद्दर साहेब. आपल्याला बनसोडे साहेब लातूरमध्ये सर्व डॉक्टरची बैठक बोलवली. आता म्हणतात सगळे डॉक्टर आले. लातूर जिल्ह्यामध्ये 2225 डॉक्टर आहेत, पण बैठकीला आले किती? 70 डॉक्टर आले. आणि काय सांगतात की आम्ही डॉक्टरची बैठक बोलवली. बरोबर आहे बद्दर साहेब, चुकलं तर सांगा आपण. आणि 70 डॉक्टर मध्ये सगळे ते काँग्रेस पक्षाचेच विचाराचे डॉक्टर होते. काहींना जबरदस्ती आले असतील, काही आता बोलवलं म्हणून आले असतील. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की यावेळेस काँग्रेस पक्षाने डॉक्टर उमेदवार दिलाय म्हणून आता सर्व डॉक्टरनी त्यांच्या पाठीशी उभा टाकायचं असं त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं. आता मला प्रश्न पडलाय, उद्या जर समजा आम्ही लातूरमधून डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना जर उमेदवारी दिली तर मग यांनी प्रचार कुणाचा करायचा डॉक्टर साहेबांनी?
मग त्यावेळेस ते लागू होणार का नाही? त्याच्यामुळं काहीतरी बोलायचं, कोणत्या सोयीने आपलं चालते बघायचं. पण मला एवढंच आपल्याला सांगायचंय, माणूस आपल्या गावचा आहे आणि आपल्या 5 वर्षाचा अनुभव आहे आपल्याकडं. या माणसाचा 5 वर्षाचा अनुभव आहे. ह्यांच्याकडे कुणाचं शिल्लक नसणार आहे, पण ह्यांचंच कुणाकडे शिल्लक असेल आणि तेच माणूस यांना विरोध करतोय, हे पाहिल्यावर मला त्या ठिकाणी कमाल वाटते. हाय का नाही साहेब? मी बोललेलं लक्षात आलं? आपल्या लक्षात आलं का? या खासदारांचं कुणाकडे तरी शिल्लक आहे का हो? नाही. पण ज्यांच्याकडे यांचं शिल्लक आहे त्यांनीच यांचा विरोध करत आहेत. मला कधी कधी कमाल वाटते. बद्दर साहेब, काय दिवस आलेत हा. आणि येणाऱ्या काळामध्ये मालक, येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्रित एका विचाराने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला पुढे चालायचं. आज सर्वजण आपण मोदीजींना पंतप्रधान करावं म्हणून आले. आज स्पर्धा, आज आम्ही बनसोडे साहेब आहेत, एक विकासाचा खरा पॅटर्न, एक दलित समाजातला मंत्री झाला, कॅबिनेट मंत्री झाला, त्यांचं स्वागत करायला पाहिजे. पण काँग्रेस पक्षाच्या लोकांना ते आवडलं नाही, पण लातूरला यायचं नाही इथपर्यंत त्यांच्यावर ताकद दिली. त्यांना सांगितलं इकडच्या 3 मतदारसंघामध्ये तुम्ही येऊ नका, बरोबर आहे का बेद्रे साहेब? त्यांना सांगितलं 3 विधानसभेमध्ये तुम्ही यायचं नाही, तुम्ही लातूर, तुम्ही उदगीर, निलंगा तिकडे जावा. का बरं? मंत्री राज्याचे, राज्यामध्ये ते कुठेही जाऊ शकतात, त्यांचा अधिकार आहे, पण आमच्या भागामध्ये यायचं नाही. रिझर्वेशनची जागा आहे, राखीव जागा आहे. गेल्या वेळेस आवळेला आणले, कुठे गेला आवळे? कधी दिसला का नाही? या मतदारसंघामध्ये एकही राखीव माणूस नाहीये. ज्याच्यासाठी जागा आहे त्याला जागा द्यायची नाही. अशा पद्धतीचं काम या काँग्रेस पक्ष आताही कशासाठी उमेदवारी दिली आहे? आता का उमेदवारी दिली आहे माहिती आहे? की आता एक एक समाज आपल्यापासून चाललाय आणि अर्चनाताई पाटील, बसवराज पाटील साहेब हे सर्वजण भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. ज्यावेळेस त्यांच्या कानावर ही बातमी आली त्याच्यानंतर त्यांनी काळगेंना उमेदवारी दिली, तेही मनामध्ये ठेवून की आम्ही लिंगायत समाजाला न्याय देण्याचं काम करतोय. या लोकांना मी आपल्याला आवर्जून सांगतो, आजपर्यंत काँग्रेस पक्षाचे जे काही नेतृत्वामध्ये या जिल्ह्याची वाटचाल चाललेली आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका समोर चाललेल्या आहेत, या नेतृत्वाने 2.5 वर्ष कॅबिनेट मंत्री असताना, जिल्ह्याचा पालकमंत्री असताना आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये कितींदा आले ते या ठिकाणी आपण विचारात घ्या. आणि कुणाकडे जायचं? बाबासाहेब पाटील साहेबांनी म्हटल्यासारखं निश्चितपणे कुणाकडे मागायचं?
त्यांचं सरकार आल्यानंतर कोण बोललं काय कोण काँग्रेसचा उमेदवार जर त्या ठिकाणी असेल तर ते पुढं सरकार तर मोदी साहेबांचं येणार आहे. बोलायचं कुणाकड? ह्यांनाही माहिती आहे की आपला पराभव निश्चित आहे, पण सांगत असताना कुणाला तरी एखाद्या समाजाला आम्ही न्याय दिलं हे कुठंतरी वातावरण व्हावं म्हणून ही दिलेली उमेदवारी आहे. अहो तुम्ही लोक काँग्रेस पक्ष म्हणजे काय माहिती का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उमेदवारी दिली आणि त्यांचा पराभव कुणी केला मंत्री महोदय? काँग्रेस पक्षाने केला. आताही डॉक्टर काळगेला उमेदवारी दिली, परत लिंगायत समाजाचा पराभव जर कोण करणार असेल तर तो काँग्रेस पक्षच करणार आहे. एखाद्याला उभा करायचं आणि पाडायचं हेच काम हे काँग्रेस पक्षाचं आजपर्यंत आलेलं आहे. आमच्याकडे संधी होती, पूर्ण ताकदीने आमची सत्ता आली, सरकार आलं. जिल्हा परिषद मध्ये एक हाती भारतीय जनता पार्टीचं आपलं सरकार आलं. जिल्हा परिषद एक हाती भारतीय जनता पार्टीची आली. यापूर्वी काँग्रेसचं 30 वर्ष भारतीय काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद होती, पण ह्या लोकांनी कधीही लिंगायत समाजाला न्याय दिला नाही. पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आपलं जिल्हा परिषद आल्यानंतर पहिला अध्यक्ष जर कुणाला केला असेल तर तो लिंगायत समाजाच्या प्रतिनिधीला आपण त्या ठिकाणी न्याय दिला. आज त्या ठिकाणी उमेदवारी देत असताना, लोकसभेची उमेदवारी देत असताना खासदार साहेबांकडे जर पाहिलं, आजही आपण त्यांच्याकडे त्यांच्या विकास कामाचं जर गोष्टी पाहिल्या, त्यांनी सांगू शकले नाहीत, मार्केटिंग त्यांना जमत नाही, सरळ माणूस आहेत. आज रेल्वे स्टेशन असतील, खासदार साहेब तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही खासदार होण्याच्या पूर्वी एक रेल्वे चालू होती, त्यांनी खासदार झाल्यानंतर 24 रेल्वे लातूर मधून चालू आहे. हा या माणसाचा विषय. आणि त्याच्यापेक्षा मोठं स्वप्न साहेब, एक स्वप्न आपण सर्वांनी मिळून बघायला पाहिजे. जसं लातूरला मुख्य रेल्वे स्टेशन झालंय तसं चाकूरला जे आहे लातूर रोड म्हणून ज्याला ओळखलं जातंय त्याला आता आपल्याला मुख्य रेल्वे स्टेशन करायचंय, हे स्वप्न आपण पाहायला पाहिजे. काय म्हणतो आपण, त्याचं नाव काय? लातूर रोड म्हणतो ना, ह्याला नाव काय आपल्या स्टेशनला? लातूर रोड. आम्ही दोघांनी ज्यावेळेस आपले पियुष गोयल साहेबांकडे गेलो, आम्ही त्या ठिकाणी लिहिलं काय माहितीये का? चाकूर जंक्शन असं बनवण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. आणि मला सांगा, आपल्या त्या गावचा माणूस असेल त्याच वेळेस 5 वर्षामध्ये खासदार साहेब आपण ह्या जनतेला एकच सांगा, मी इथून लोकसभेमध्ये गेल्यानंतर मोदी साहेबांकडे एकच आग्रह करेल की अहमदपूर विधानसभेमध्ये आमचं हक्काचं अधिकाराचं चाकूर जंक्शन व्हायला पाहिजे. ज्या रेल्वे ज्या रेल्वे 24 रेल्वे, तुम्हाला चाकूरची ताकद काय तुम्हाला माहित नाही. आपल्याला दक्षिणेकड जाण्यासाठीचा जो मार्ग आहे, दक्षिणेला जाण्यासाठीचा जो मुख्य मार्ग आहे हा चाकूरहून जातो. ह्याला जर जंक्शन आपण जर केलं, एक मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ निर्माण होईल. या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या युवकांना कामं मिळतील. एक राष्ट्रीय महामार्ग झाला तर आपल्या हाताला हजारो लोकांच्या हाताला कामं मिळाले. एक चाकूर जंक्शन जर झालं तर हजारो युवकांच्या हाताला कामं मिळतील. आम्ही सर्वजण मिळून ताकदीने येणाऱ्या 5 वर्षामध्ये चाकूरला जंक्शन केल्याशिवाय राहणार नाही, हेही आम्ही आपल्याला सर्वांना शब्द देतो. ह्याच्यामध्ये आमचा स्वार्थ आहे, ह्याच्यामध्ये आमचा स्वतःचा स्वार्थ आहे. चाकूरला जर जंक्शन झालं तर शिरवानपाहून रेल्वे जाईल, निलंग्याहून रेल्वे जाईल, ह्याच्यामध्ये आमचाही स्वार्थ आहे. मग हा स्वार्थ चांगला आहे का नाही हो? मग हा स्वार्थ ठेवायला हरकत आहे का नाही? आमचे काका आहेत संभाजीराव पाटील साहेब या ठिकाणी आहेत. जर चाकूरला जंक्शन झालं तर रेल्वे कुठून जाणार दक्षिणेमध्ये? तर आपल्या शिरवानपाळून जातील, निलंग्याहून जातील आणि गुलबर्ग्याला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल. हे स्वार्थ आम्ही ठिकाणी आहे. मी अजूनपर्यंत तुम्ही निलंग्यामध्ये शिरवानपाळ तालुक्यामध्ये आमचे बसलेत, इथं पाटील साहेब बसलेत, आजपर्यंत आमदार झाल्यापासून 5 वर्ष मी शिरवानपाळ तालुक्यामध्ये सत्कार स्वीकारला नाही. एकच स्वप्न पाहिले की आमच्या शिरवानपाळ मधून रेल्वे जायला पाहिजे. खासदार साहेब, जर तुमची इच्छा आहे का नाही आमचा सत्कार व्हावा म्हणून, शिरवानपाळमध्ये सत्कार जर करून आमचा घ्यायचा असेल तर चाकूरला जंक्शन करा, तर मी 5 वर्ष त्या ठिकाणी आमचा सत्कार घेऊ शकतो असंही मला वाटतंय. आणि या भागातल्या पाण्याच्या प्रश्नासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाला पाणी जोडण्यासाठी जे जे योजना लागल ते मोदीजी साहेबांशिवाय होऊ शकत नाहीत. बनसोडे साहेब, मोदीजी आहेत तरच गोष्टी होऊ शकतात. केंद्रामध्ये आपलं सरकार असेल, जेवढा पैसा त्यांनी दिला तेवढा पैसा कोणीच देऊ शकत नाहीत. आज राज्यामध्ये तुम्ही 2.5 वर्ष काँग्रेस सोबत काम केलं, 2.5 वर्षामध्ये जेवढे काम तुम्हाला जमले नाहीत त्याच्यापेक्षा 100 पट काम मोदीजींच्या नेतृत्वामध्ये तुम्ही सोबत आलात, त्याच्यामुळे काम होऊ शकले. हे फक्त आणि फक्त शक्य जर कुणामुळे झालं असेल तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांमुळे झालेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आपण मतदान करत असताना, कमळाच्या समोरचं मतदान करत असताना खासदार सुधाकर शृंगारेचं बटन दाबणार नाही, तर मोदीजींना मतदान करण्यासाठी मोदीजींना मतदान करणार आहेत, हे आव्हान करण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलोय. आणि आपली स्पर्धा आहे माझी अहमदपूर, चाकूर, उदगीर साहेब, आम्ही तर बाहेरच्या तालुक्याचे, बाहेरच्या विधानसभेमधले, का बरं आपली स्पर्धा होऊ नये हो? अहमद.